आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत 26 जुलै 2025 रोजीच्या चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपामध्ये. तर आता बघूयात मग आजचा पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे, कारगिल विजय दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? त्याचं अचूक उत्तर असेल 26 जुलै. पुढचा प्रश्न आहे, 5 वर्षानंतर भारताने कोणत्या देशातील नागरिकांसाठी पर्यटक व्हिसा पुन्हा सुरू केला आहे? त्याचं उत्तर आहे चीन. पुढचा प्रश्न आहे, अंतराळ वादळांपासून पृथ्वीच्या चुंबकीय संरक्षणाचा अभ्यास करण्यासाठी ट्रेसर्स मिशन कोणी सुरू केले आहे? त्याचं उत्तर आहे नासा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे सर्वात जास्त काळ पंतप्रधान राहिलेले कोण आहेत? तर ते दुसरे पंतप्रधान आहेत. पुढचा प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या G7 देशाने पॅलेस्टाईनला मान्यता देण्याची घोषणा केली आहे? त्याचं अचूक उत्तर आहे फ्रान्स. पुढील प्रश्न आहे, हल्क होगन कोणत्या खेळाशी संबंधित होते ज्यांचे वयाच्या 71व्या वर्षी निधन झाले? त्याचं उत्तर आहे कुस्ती. पुढचा प्रश्न आहे, नील अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी 2025 सागरी वित्तपुरवठा शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच IRDAIचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे अजय सेठ. पुढचा प्रश्न आहे, United Nations Global Compact Network इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे वैशाली निगम सिन्हा. पुढील प्रश्न आहे, शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी कृषी समृद्धी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या देशात समुद्री गोगलगाईची एक नवीन प्रजाती सापडली आहे? त्याचं उत्तर आहे इंडोनेशिया. पुढचा प्रश्न आहे, 26 जुलै 2025 रोजी कोणत्या देशाचा 60वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला? त्याचं उत्तर आहे मालदीव. पुढील प्रश्न आहे, फाईड महिला विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय खेळाडू कोण बनली आहे? त्याचं उत्तर आहे दिव्या देशमुख. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकरांचे दलित आणि महिलांच्या उत्थानात योगदान हे नुकतेच प्रकाशित झालेले पुस्तक कोणी लिहिले आहे? त्याचं उत्तर आहे विक्रमसिंह दुमोलिया. तर ही होती आजची चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपात. धन्यवाद.